गावाच्या मधोमध असलेला तो जुना वाडा आजही तसाच उभा होता. कौलारू छप्पर, लाकडी खांब आणि अंगणात उभं असलेलं वडाचं झाड. त्या वाड्यात राहायची आजी. सगळ्यांना परिचित असलेली आजीची चूल. आजीच्या घरात रोज सकाळी चुलीचा धूर निघायचा. तो धूर म्हणजे फक्त जेवण शिजत असल्याचं चिन्ह नव्हतं, तर गावातल्या माणसांसाठी आशेचा संदेश असायचा. कुणी उपाशी राहिलं, कुणी दुखावलं, कुणी निराश झालं, सगळ्यांसाठी आजीची चूल पेटलेली असायची. आजी म्हणायची, चूल पेटली की पोट भरतं, पण मन पेटलं की माणूस जळतो. म्हणून चूल सांभाळायची, मन नाही. गावात दुष्काळ पडला, शेतात पिकं उगवली नाहीत. लोकांच्या घरात चुली विझल्या, पण आजीची चूल मात्र पेटलेलीच राहिली. तिच्याकडे फारसं काही नव्हतं, पण जे होतं ते ती सगळ्यात वाटायची. थोडी भाकरी, पातळ भाजी, गरम पाणी, एवढंच, पण प्रेम भरपूर. एक दिवस शहरातून आजीचा नातू रोहन गावात आला. मोठ्या कंपनीत काम करणारा, शहरात वाढलेला. त्याला आजीची चूल पाहून आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, आजी, तुला काय मिळतं एवढं सगळ्यांना देऊन? आजी हसली. चुलीवरची भाकरी उलटवता उलटवता म्हणाली, मिळतं रे, माणसांची माया मिळते. पोट भरलेली माणसं नाही तर समाधानाने मन मिळतात. त्या रात्री गावात वादळ आलं. पाऊस, वारा, अंधार. वाड्याचं छप्पर थोडं उडालं, पण आजीची चूल विझली नाही. शेजारी पाजारी सगळे आजीच्या घरात जमा झाले. चुलीभोवती बसून गरम भात खाल्ला, मन मोकळं केलं. त्या चुलीच्या उष्णतेत रोहनचं मन बदललं गेलं. त्याला उमगलं, शहरातल्या मोठ्या इमारतीपेक्षा या चुलीत जास्त ऊब आहे. काही दिवसांनी रोहन परत शहरात गेला, पण एक निर्णय घेऊन. महिन्याला थोडे पैसे, धान्य आणि गरजेच्या वस्तू तो आजीच्या चुलीसाठी पाठवू लागला. हळूहळू आजीची चूल गावाची नाही तर संपूर्ण परिसराची आधारवड बनली. आजी वयाने थकली, हात थरथरू लागले, पण चूल पेटवणं तिनं कधी सोडलं नाही. शेवटी एक दिवस आजी शांतपणे गेली. त्या दिवशी गावातली प्रत्येक चूल विझलेली होती, पण दुसऱ्या दिवशी आजीच्या वाड्यात पुन्हा धूर उठला. रोहन आणि गावकऱ्यांनी मिळून आजीची चूल जिवंत ठेवली होती. कारण आजी गेली होती, पण तिची चूल म्हणजे माणुसकी, ती अमर होती. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.